नवघ एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आमचं सरकार हे लाडक्या बहिणींचं सरकार आहे महिलांच्या बाबतीमध्ये अत्याचार जे होत आहेत त्या बाबतीत झिरो टॉलरन्स ही पॉलिसी आमच्या सरकारची पहिल्या दिवसापासूनची राहिलेली आहे मी स्वतः गृहराज्यमंत्रीपद स्वीकारल्याच्या नंतर बहुतांश महाराष्ट्रामध्ये असलेल्या कमिशनरमध्ये स्वतःच आम्ही बैठका घेतलेल्या आहेत त्या बैठकामध्ये देखील ज्या सूचना मी केल्या होत्या महिलांच्या वरती ज्या जे अत्याचार होत आहेत त्यासाठी पोलिसांनी जिथे कडक कारवाई करा अशा सूचना मी माझ्या प्रत्येक बैठकामध्ये दिलेल्या आहेत नक्कीच काल जे काही वक्तव्य मी केलं त्याचा विरोधकांकडून हा विपर्यास केला जातोय ज्यावेळेस मी तिथे स्वारगेड येथे गेलो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की रहदारीचं ती जागा आहे आणि अशा रहदारीच्या जागेमध्ये जर का आमच्या बहिणीवरती अत्याचार होत असताना कुणी ऐकलं कसं नाही कोणी मदतीसाठी धावून कसं केलं नाही हा प्रश्न जेव्हा म्हणजे त्या पोलिसांना विचारला त्यांनी जे मला उत्तर दिलं ते मी काल माझ्या प्रेसमध्ये मी सांगितलं होतं मला वाटतं याचा माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून ह्याचा राजकारणासाठी वापर जर का विरोधक करत असतील तर मला वाटते अतिशय दुर्दैवी आहे आमच्या सरकारची पॉलिसी ही महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये ही झिरो टॉलरन्स पॉलिसी आमची आहे आणि जी कायम राहील किंबहुना मी काल देखील म्हटलं होतं की जो काही आरोपी ज्यावेळेला हा आरोपी पकडला जाईल तेव्हा त्याच्यावरती ते कडक कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीच्या आमच्याकडनं तिथे ज्या काही कायदेशीर बाबी करायच्या त्या केल्या जातील हे माझं कालचं स्टेटमेंट होतं म्हणून आरोपीला वाचवतो प्रश्नच उद्भवत नाही उलट त्या आरोपीला मुस्काळ त्यांच्या आवडण्यासाठी पोलीस यांची यंत्रणा गेले दोन दिवस परिश्रम घेत होती त्याला यश देखील आलं आणि शेवटी गृहराज्यमंत्री म्हणून माझं तिकडे जाण्याचा उद्देश देखील हाच होता पोलीशा, पोलीशा की पोलिस पोलिसांच्या मार्फत जी कारवाई केली जाते ती योग्य आहे की नाही त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा लवकरात लवकर त्या आरोपीला पकडा त्याच्यावरती कारवाई ही कडक झाली पाहिजे ह्या सूचना देण्याकरता मी तिथे आलो होतो त्यामुळे आरोपीच्या बाजूने आमचं सरकार आहे किंवा आरोपीला वाचवता जो प्रयत्न करताय असे जे आरोप आमच्यावरती होत आहेत ह्याचं मी खंडन करतो या आरोपीला जास्तीत जास्त कडकात कडक शिक्षा कठोरात कठोर कारवाई ह्या आरोपीवरती होईल अशा अशा पद्धतीच्या असं अशा पद्धतीचे आमचे प्रयत्न असतील संजय बघा विरोधकांच्या बोलण्याकडे मी जास्त लक्ष देत नाही मी बघ एवढंच सांगेन की आता मी माझा उद्देश काय होता मी हे स्पष्ट केलेलं आहे माझ्या वक्तव्याचा जो विपर्यास केला गेलाय आणि त्याचा राजकारणासाठी वापर होत असेल ते